प्रश्न 1. सावली आणि सारंगच्या नात्यात आता जे काही चाललं आहे ते खरं प्रेम आहे का की फक्त परिस्थितीचं नातं? उत्तर. सध्याच्या घटनांनुसार सारंगचं सावलीबद्दलचं वागणं खूप बदललेलं दिसतं. एकेकाळी कठोर असणारा सारंग आता सावलीसाठी मवाळ झाला आहे, तिच्या प्रत्येक भावनेला प्रतिसाद देतो. हे केवळ कृतज्ञतेचं भावनात्मक नातं आहे की खरं प्रेम, हे पुढच्या काही भागांमध्ये उलगडणार आहे. पण चाहत्यांमध्ये चर्चा रंगली आहे की हे दोघे लवकरच एकमेकांविषयीची भावना कबूल करतील आणि मग मालिकेत एक नवा ट्विस्ट येईल, कारण ऐश्वर्या पुन्हा परत येणार अशी कुजबूज आहे. प्रश्न 2. ऐश्वर्याचं परतणं आता नक्की ठरणार का? उत्तर. हो, चर्चेनुसार ऐश्वर्या परत येणारच. पण यावेळी ती तशीच नाही राहणार, तिला झालेल्या अपमानाचा बदला घ्यायचा आहे. ती सावलीवर सूड उगवण्याची योजना करते आणि तिचं CMO पद काढून घेतल्याचा राग तिला पेटवून गेला आहे. पुढच्या एपिसोड्समध्ये ती एक नवीन कंपनी सुरू करून सारंगच्या कंपनीला स्पर्धा देईल असं संकेत मिळत आहेत. ही एंट्री प्रेक्षकांना हादरवणारी असेल. प्रश्न 3. राजकुमारच्या पश्चात्तापाचं नाटक आहे का खरी भावना? उत्तर. हा मोठा प्रश्न आहे. तो खरंच बदललाय का की सावलीचं मन जिंकण्यासाठी तो अभिनय करतोय? त्याच्या संवादातल्या हळवेपणामागे एक शंका दडलेली आहे. काही चाहत्यांच्या मते तो आपल्या जुन्या चुका विसरवून पुन्हा घरात सत्ता मिळवू पाहतोय. पण काहींचं म्हणणं आहे की तो खरोखर तुटलेला आहे आणि स्वतःला बदलण्याचा प्रयत्न करतोय. पुढे एक मोठा प्रसंग येईल जिथे त्याचं खरं रूप उघड होणार आहे. प्रश्न 4. सावली ऑफिस आणि घर दोन्ही सांभाळू शकेल का? उत्तर. सावलीचं हे संघर्षमय जीवन प्रेक्षकांच्या मनाला भिडतंय. ती एक आदर्श स्त्री म्हणून उभी राहत आहे, पण तिच्या शांत चेहऱ्यामागे जबरदस्त ताण आहे. तिच्या यशामागे सारंगची साथ आहे, पण हळूहळू तोच तिच्या यशाचा अडथळा होईल अशी चर्चा सुरू आहे. भविष्यकाळात पॉवर क्लॅश होईल, नवरा बायकोचं प्रेम आणि अधिकार यांच्यात संघर्ष. प्रश्न 5. सारंग आणि बबलूच्या गुप्त डीलमध्ये काय चाललंय? उत्तर. बबलू आणि सारंगमध्ये काहीतरी गोपनीय करार झालाय असं दिसतंय. ऑफिसमधल्या काही डॉक्युमेंट्सबद्दल दोघे काही लपवतायत. हे कागदच सावलीच्या पुढील आयुष्याचं भविष्य ठरवतील. अफवा अशी आहे की बबलू सावलीची बाजू घेईल आणि सारंगचा विश्वासघात करेल. प्रेक्षकांसाठी ही धक्कादायक वळण असेल. प्रश्न 6. किरण आणि बबलूच्या नात्याचं पुढचं पान काय असेल? उत्तर. दोघांमध्ये गोडी वाढते पण गैरसमजही वाढतायत. सॉरी न म्हणता सॉरी म्हणायची ट्रेनिंग बबलू घेतोय, पण या नात्याचं पुढचं पाऊल म्हणजे प्रेमाचा खुलासा असेल की तुटलेलं मन? अफवा अशी आहे की बबलूचा भूतकाळ समोर येणार आहे आणि किरणचं मन तुटेल. पण शेवटी या दोघांचं कॉर्पोरेट लव्ह प्रेक्षकांना भावनिक करेल. प्रश्न 7. ऐश्वर्या आणि सावलीच्या संघर्षाचं पुढचं रणांगण काय असेल? उत्तर. आता हे फक्त ऑफिसपुरतं राहणार नाही. ऐश्वर्या सावलीच्या घरात सुद्धा घुसणार आहे, सावलीच्या आयुष्याची सावली बनून. ती सावलीचं कुटुंब तिच्याविरुद्ध वळवणार आणि तिचं परफेक्ट लाईफ हळूहळू तुटायला लागेल.
पण शेवटी सावली स्वतःच्या ताकदीवर सगळं परत मिळवेल. हा एपिक कमबॅक असणार. प्रश्न 8. कंपनीच्या सीईओपदी पुढे कोण बसणार? सावली की ऐश्वर्या? उत्तर, हा प्रश्न सध्या मालिकेचा क्लायमॅक्स ठरणार आहे. सारंगच्या निर्णयावर सगळं अवलंबून आहे. तो सावलीला प्रोत्साहन देतोय, पण ऐश्वर्याचं कॉन्ट्रॅक्ट अजून संपलेलं नाही. पुढच्या एपिसोडमध्ये बोर्ड मीटिंग ब्लास्ट होणार आहे, जिथे एक धक्कादायक मतदान होईल. ऐश्वर्या पुन्हा परत येईल की सावली कायमस्वरूपी सत्तेवर बसेल? हा सस्पेन्स प्रेक्षकांना झोप उडवेल. प्रश्न 9. राजकुमारचं मन बदलवणारं कोण आहे? सावली, अमृता की अपराधगण? उत्तर, त्याच्या संवादांतला पश्चात्ताप दिसतोय, पण त्याच्या नजरेत अजूनही अस्वस्थता आहे. अमृताने त्याला माफ केलंय, पण प्रेक्षकांना वाटतं की तो अजून स्वतःशी लढतोय. एका मोठ्या फ्लॅशबॅक सीनमध्ये त्याच्या भूतकाळाचं रहस्य उलगडेल आणि ते त्याच्या आयुष्याला पुन्हा हादरवेल. ही कथा माणसाच्या बदलण्याच्या क्षमतेवर प्रश्नचिन्ह उभं करेल. प्रश्न 10. मालिकेचा पुढचा टर्निंग पॉइंट काय असू शकतो? उत्तर, पुढे एक मोठा कॉर्पोरेट स्कॅन्डल उघड होणार आहे, ज्यात सावली, सारंग आणि ऐश्वर्या तिघांचं आयुष्य बदलून जाईल. नातं, विश्वास आणि सत्तेचं त्रिकोण या मालिकेला नवं परिमाण देणार आहे. शेवटी कोण खरं, कोण खोटं, याचं उत्तर एका लीक झालेल्या व्हिडिओत मिळेल असं संकेत मिळत आहेत. हा क्षण मालिकेचा गेमच बदलून टाकेल.